हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आता सकाळची सगळी कामं झालेली आहेत. तर आज गुरु नानक जयंती होती, तर मुलांना सुट्टी होत्या. तर सकाळची जेवणं, स्वयंपाक, भांडी म्हणजे फरशी वगैरे सगळी कामं आवरल्यानंतर इथं मी लाडू करायला घेतले आहेत. आणि आता आज पावसाचं सुद्धा वातावरण आहे, बाहेर आबाळ आलेलं होतं आज. तर इथं मी बघा ह्या एका पातेल्यानं हे पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ. आता ते पीठ चाळून घेतलं, जरी चाळून ठेवलं असलं तरी परत चाळून घ्यायचं, म्हणजे पीठ मळ आपलं व्यवस्थित मळलं जातं, पिठामध्ये गाठी वगैरे अजिबात राहत नाही. तर आता थोडं थोडं पाणी टाकून मी हे मळून घेते. तर इथं तुम्हाला जे पातेलं दिसते परातीमध्ये, तर तेवढं एक पातेलं मी भरून हे पीठ घेतलेलं आहे. तर पातेलं गच्च भरून असं हे पीठ घेतलेलं आहे, तर कारण नंतर आपल्याला पाक बनवताना साखर किती घालावी याचा अंदाज येतो. तर आता तुळशीच्या लग्नालाच लाडू करायचे होते, ते राहिले होते, ते आता मी करत आहे. आता हे काय जास्त नाही, ते एकोणतीस ते बत्तीस लाडू झाले असतील. तर अशा पद्धतीचं हे पीठ भिजवून घ्यायचं. आता जास्त घट्टही ठेवायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही. पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, कारण जास्त घट्ट झालं तरी पण शेव आपली कडक होते आणि जास्त पातळ झालं तर मग शेव व्यवस्थित येत नाही आणि तेलसुद्धा ते जास्त पिते. त्यामुळं पिठाची कन्सिस्टन्सी पण तेवढी व्यवस्थित ठेवली की मग शेवसुद्धा आपली छान पडते. तर बघा अशा पद्धतीचं हे पीठ आहे. तर आता शेवचे लाडू बनवण्यासाठी आता बुंदी वगैरे पाडण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण शेवचे लाडू हे झटपट होतात आणि करायला सुद्धा ते तितकेच सोपे आहेत. तर आता जास्त बारीक शेवचा दोन चकल्या असतात शेवग्यामध्ये, त्यातली मोठी चकली मी घेतलेली आहे, म्हणजे जी शेवची असते ती. जास्त बारीक चकलीनं पण शेव केल्या तर मग केली आपण तर तरीसुद्धा ते शेव कडक होते आणि लाडू कडक होतात. त्यामुळं जी मोठी साईजची चकली असते शेव पाडायची, त्यानंच आपण शेव पाडून घ्यायची, म्हणजे शेव आपली आहे ती व्यवस्थित होते. तर तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, गॅससुद्धा फुलच ठेवायचा. तर मोठ्या गॅसवरती आपल्याला ही शेव तळून घ्यायची. आता शेव तळताना पण ती जास्तही कडक नको आहे आपल्याला, म्हणजे थोडीशी नरम पाहिजे. नरम म्हणजे कच्चीसुद्धा नाही, फक्त ती हाताला कडक लागू नये पण व्यवस्थित तळली गेली पाहिजे. अशा पद्धतीची शेव तळून घ्यायची. म्हणजे आता बघा एका बाजूचे बुडबुडे पूर्ण कमी आलेले आहेत, मग पलटून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने सुद्धा हे अशा पद्धतीने, म्हणजे तेलावरचे ज्यावेळी बुडबुडे आहेत ते कमी होतात त्यावेळी समजायचं की शेव आपली भाजत आलेली आहे. हाताला सुद्धा लागतं की कच्ची शेव असेल तर ती पटकन तुटते आणि शेव थोडीशी भाजली की अशी ती चिवट होते, तर त्यावेळेला आपल्याला काढायचं आहे. म्हणजे जास्त कडक होण्याच्या स्टेजकडे असते पण ती कडक झालेली नाही, इथपर्यंत आपल्याला शेव तळून घ्यायचे. कारण शेव व्यवस्थित तळली तर मग तरी पण आपला पाक व्यवस्थित होतो. मग शेव कडक झाली तर मग पाक कमी पडतो, लाडू व्यवस्थित होत नाहीत. तर ह्या दोन्ही गोष्टी पण एकमेकावर अवलंबून राहतात.
तर आता ही पहिली शेव तळून होते तोपर्यंत दुसरा शेवगा आहे तो भरून तयार ठेवायचा. म्हणजे जर तुम्ही एकट्याने करत असाल तर मग तोपर्यंत मग तयार शेव भरून ठेवलेला असेल की गॅस फुल ठेवायचा आणि नंतर लगेचच ही दुसरी शेव आहे ती दुसरा शेवगा आहे तो यामध्ये काढून घ्यायचा. तर एवढे लाडू काढण्यासाठी मला वाटतंय एका तासाच्या आतमध्ये हे माझं सगळं म्हणजे ला शेव पाडून लाडू बांधून म्हणजे पाक बनवून लाडू करून झालेले होते. तर आता ती शेव भाजते तोपर्यंत हा शेवगा तयार ठेवायचा आणि आता जी तळलेली शेव आहे आपण ती लगेचच हाताने चुरून घ्यायची आणि तोपर्यंत आता हे पण कढईतल्या शेवेकडे सुद्धा लक्ष द्यायचं, ती सुद्धा पलटून घ्यायचे, दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. आणि ही आता थंड झालेली शेव अशी आता परात इथे घेतली मी, परातीमध्ये हाताने आपल्याला लगेचच चुरून घ्यायची. आता मिक्सरमध्ये करण्यापेक्षा आता मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता सगळी शेव चुरून झाल्यावर, पण मिक्सरमध्ये मग ती एकदमच जास्त बारीक होईल. तर हाताने आपल्याला कशी हवी तेवढी बारीक करता येते म्हणजे कमी जास्त. आणि हे आता थोडीशी हलकी गरम असते, जास्त ही थंड झाली का मग शेव चुरायला वेळ जातो, पण हलकी गरम असेल तर हाताने सुद्धा ही शेव पटकन चुरून होते. तर तुमची दुसरी शेव भाजेपर्यंत ही अगोदरची जी शेव आहे ती मग चुरून होते. तर हाताने व्यवस्थित शेव आपल्याला चुरता यावी इथपर्यंत आपल्याला शेव तळायची आहे, मग त्यामुळे ते जास्त ही कडक करायची नाही. शेव जास्त कडक झाले का मग लाडूसुद्धा आपले कडक होतात. तर अशा पद्धतीने सगळी शेव मी तयार करून घेतलेली आहे आणि आता इथं पाक बनवायचा आहे. आता ज्या पातेल्याने पीठ घेतलं होतं बघा, एवढं पातेलं गच भरून पीठ होतं, तर अर्धी अर्ध पातेल्याला थोडंसं किंचित शिवर एवढी साखर मी इथं घेतलेली. आणि आता याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आणि पाणी म्हणाल तर साखर बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं, एक ग्लास आणि थोडंफार वरती कमी जास्त लागू शकतं, फक्त साखर व्यवस्थित बुडावी अशी व्यवस्थित इथपर्यंतच पाणी टाकायचं आहे. आता लाडू बनवताना मेन म्हणजे आता शेव आपण कशी तळतोय ते एक झालं, पण महत्त्वाचं म्हणजे पाक कसा करायचा हे एक असतं. म्हणजे पाक आलेला बऱ्याच जणांना समजत नाही, तर कोणत्या स्टेजला पाक आपल्याला म्हणजे गॅस बंद करायचा हे जर तुम्हाला कळलं तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत. तुम्हाला जर जास्त लाडू कडक नको असतील तर अगदी गोळीबंद पाक करायचा नाही, कारण गोळीबंद पाक केला की मग ते लगेचच त्याची साखर बनते आणि आपण लाडू बा थोडेफार बांधून होतात तोपर्यंत मिश्रण सगळं कोरडं होतं. त्यामुळे आता उकळी येईपर्यंत एकसारखं हलवून घ्यायचं आणि उकळी आल्यानंतर त्याला व्यवस्थित असं उकळू द्यायचं. आता बघा हा पाक पाण्यात टाकला की तो लगेचच विरघळला पाण्यामध्ये. नंतर अजून मी पाच ते सात मिनटं तरी वरती सात ते आठ मिनटं झाले असतील अजून शिजवून घेतला आणि आता पाण्यात टाकल्यानंतर बघा तो लगेचच पाण्यामध्ये मिक्स झाला नाही, तर हाताने आपल्याला असा सरकवता येतोय.
तर इथंपर्यंत आपल्याला पाक बनवायचा आहे. अजून एक पाच मिनटं राहिला तर त्याचा गोळीबंद पाक होतो. तर पाच मिनटं अगोदरचा पाक आपल्याला हवा आहे, त्यामुळे आपले लाडू कडक होत नाहीत आणि आपण शेवटपर्यंत ते लाडू बांधू शकतो. अगदी मौसूद लाडू होतात. तर पाकाची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा पद्धतीचा घट्टसर हा पाक तयार झालेला आहे. आता तुम्हाला जर अंदाज असेल तर सगळा पाक तुम्ही असा टाकू शकता, पण जर तुम्ही असं पहिल्यांदा वगैरे करत असाल, तेवढा लाडूचा अंदाज नसेल तर मग ते थोडंसं पाक टाकून बघायचं, पाक शिल्लक ठेवायचा, नंतर लागेल तसं सुद्धा टाकू शकता. तर सगळा पाक इथं मी टाकून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर मी इथं फक्त वेलची पावडर टाकणार आहे. ड्रायफ्रूट वगैरे लाडूमध्ये एवढं काय ते वेलची पावडर असली की बस होतं, दुसरं एवढं सगळं टाकण्याची काही गरज पडत नाही, पण प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्हाला आवडत असतील तर टाकू शकता. तर हा पाक आहे तो पूर्ण आपल्याला असा सगळा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सगळे शेव व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल असं. आणि नंतर यामध्ये टाकायचे आहे वेलची पावडर. आता ही मी पोळपाटावरतीच बारीक केलेली होती, तर मिक्सरचं भांड्यामध्ये भांडं ओलसर होतं, त्यामुळं पोळपाटावरती पण जो आपला पाट्याचा वरवटा असतो त्यानं बारीक केले की पटकन बारीक होते. आता हे वेलची पावडर टाकल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आता पाक थो अजून थोडासा हे गरम आहे, लगेचच लाडू बांधता येणार नाहीत, त्यामुळं एक पाच मिनटासाठीच मी हे झाकून ठेवलं. आणि पाच मिनटानंतर बघितले तर लाडू म्हणजे हाताला ते चिटकत नव्हतं, व्यवस्थित बांधता येतात. मिश्रण गरमच आहे, फक्त वरचं वरचं मिश्रण घ्यायचं आणि लाडू बांधत जायचे. तर जास्त कोरडं मग मिश्रण आपलं होत नाही, शेवटपर्यंत मिश्रण मग जे हलकं गरम राहतं आणि शेवटपर्यंत लाडू आपल्याला बांधता येतात. तर तुम्हाला बुंदीचे लाडू आवडतात का शेवचे लाडू, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने हे सगळे लाडू मी बांधून घेतलेले आहेत. तर तीस ते बत्तीस लाडू एवढे एवढ्या शेवमध्ये हे तयार झालेले होते. आता हा थोडं लाडू गरम आहे त्यामुळे असे दिसतात. आता नंतर थंड झाल्यानंतर ते सुकल्यानंतर थोडेसे वेगळे दिसतात. आणि तोपर्यंत त्याच कढईमध्ये कारल्याची भाजीसुद्धा करून घेतलेली होती. आणि आता हे लाडू थो थोड्या वेळाने पूर्ण थोडंसं याला थंड होऊ द्यायचं आणि मग डब्यामध्ये भरून ठेवायचं. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण करतो त्या दिवशी ते खायला एवढे काय खास वाटत नाहीत, पण दुसऱ्या दिवसापासून ते छान लागतात.